सासू सुना असल्या पावसात आ
ती घातला पाहिजे खरं दादा. छत्री न खोल बरसात न ती घाल.
अरे एवढा पडत नाही तरी पण हाय, रिप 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 सुरू आहे पाऊस, बघू शकता.
काय वाटतं?
हे सासू लागले भिजा लागल्या पावसात आणि सुनानं छत्री तेवढी घेतल्या बघा कशी.
ओ दादा, नारळाखाली लागत नाही हो.
वार वा वांग्यानो वा.
अहो खरंच लागत नाही, बसून बघा.
Good morning, welcome to my new vlog. Morning walking सुरू झालेली आहे. मस्तपैकी चंद्राचा व्ह्यू बघू शकता, कडक पांढरं शुभ्र निळं झार आभाळ. चला चला जाऊया, नाही गेला का काढू लगेच लगेच पळून जाते हो गाईच. आता इथं एक बंगल्या मागं गेलता पळत माकड तोंडी. मस्तपैकी व्ह्यू बघा गाईच, सूर्याचे किरण कसे आलेले आहेत, म्हणजे जवळजवळ आभाळ गेलेला आहे पूर्णपणे. पण हे दुपारी चार वाजेपर्यंत तर असं ऊन असते कडक, एकदम उन्हाळ्यासारखं असते. आणि जे चार वाजल्यानंतर जे आभाळ येते काळं झार, विजाच्या कडकडासकट विजा चमकत, ती व्ह्यूच खतरनाक आहे. भीती वाटते, लवकर निघू असं वाटते ग दुकानातनं. इकडं पाऊस पडतोय पण तिकडे एवढा नसतोय. इकडं बघू शकता सगळं अजून पाणीच पाणी आहे. तुम्हाला दाखवतो ओप्यातनं तीन पाणीच पाणी आहे आता मस्तपैकी. अजून घोडं फिरत्यात म्हणजे पाऊस आहेच. गेला माकड तोंडी लगेच पळतोय हो इकडं तिकडं, काय बोलून देत नाही तर काय करायचं. चंद्र पण इकडं आहे, सूर्य पण इकडं उगवतोय. आमचं हलकं व्हायचं काम चालू आहे, होऊ द्या हलकं. चला जाऊया, फ्रेश होऊ चला. तर इथं मॅडमचं चाललेलं आहे मस्त, पहिलं महत्त्वाचं काम तिचं चाललेलं आहे आणि बघायचं पण इथं महत्त्वाचं काम चालू आहे.
महत्वाचं म्हणलं म्हणत नाही.
चला पाचला उठल्या,
पाच वाजल्यापासून कळ की आठ बघा, आठला राडा बघा म्हणा, दादा गेला.
आतला राडा दाखवतो असं मम्मीचं म्हणणं आहे.
हम्म, मम्मीला म्हणलं.
चला जाऊया आणि मग भेटूया आल्यावर. यांचा मोबाईल लागलेला आहे. आणि हे बघा सासू सुना असल्या पावसात आ
ती घातला पाहिजे खरं दादा. छत्री न खोल बरसात न ती घाल.
अरे एवढा पडत नाही तरी पण हाय, रिप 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 सुरू आहे पाऊस, बघू शकता.
काय वाटतं?
हे सासू लागले भिजा लागल्या पावसात आणि सुनानं छत्री तेवढी घेतल्या बघा कशी.
ओ दादा, नारळाखाली लागत नाही हो.
वार वा वांग्यानो वा.
अहो खरंच लागत नाही, बसून बघा.
छत्रीची तुम्हाला काय आवश्यकता आहे
मग मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला एवढी काळजी वाटते आईची, तर तुम्ही घ्यायचं ना दुसरी छत्री, न्यायचं ना हो.
मग? हां इथं तुम्ही घेतला छत्री, द्या इकडे तिला, तिला द्या.
हा दुसरी आहे की घरात हो दादा?
चला उठा थोडा.
दुसरी आहे घरात दादा, भिजतोय खरंच नको दादा.
एवढ्यात घाबरले लगेच. चला आज जाऊया पटकन.
बघू तर मला परत दादा
पाऊस येत, पाऊस येतात, पाऊस. Tip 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 tip. हा हा हा, गार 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 थेंब आहेत, गार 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 थेंब. शेंगेंचं इथं काय चाललंय आत? काय काय शेंगेंग? पे पाणी, पाणी पे जा माकड तोंडी. हे बघा,
छत्री दाखवलं बरसात.
हा बापरे, हे असं यांचं काम.
काय कसं वाटतंय? भारी वाटतंय ना ती का? खरंच भारी करायला पाहिजे दादा व्हिडिओ ते.
हे बघा, आहे ना,
मस्त वाटत. छत्री दाखवलं
हे नाचायला सुरुवात पण झालेली आहेत, येडं झाले लगेच घसरायचं मग.
अभी बाई पडन इथं. होय घसरणार ग. छत्री त्याला ओरी झाली इथे ठेवू.
अरे बाप, हम्म, ते इथं ठेव, इथं ठेवा की. ह्या खेड खिडकीला खाली अडकवा, खाली. दोघं दोघं मोबाईलवर बसले, इकडे पा दादा बसला, इकडे पप्पा बसले मोबाईलवर. कामच तसं असतं.
बघू दादा कुठे थांब बघायला.
व्हेरी गुड.
अरे मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
बसायचं तर नाहीच व्यवस्थित.
स्वतः दररोज दीड जीबी संपतोय.
होय ना?
मग आता काय थांबा, सकाळचं बघणार की माणूस थोडं मोबाईल आहे म्हणल्यावर.
विथ माझा वायफाय वापरून परत एक जीबीच्या वर दुरळा.
बर. अर
रील्सला लय जात कळत जाणार.
You got it?
तुमचं दोन जीबी आहे की व, तर मग जाणार की.
Yes, you got it.
देवाने एवढा मोबाईल दिला बघायसाठी, रील्स लोक किती टाकते ती ती बघायला नको, स्वतः बनवत नाही बनवत दुसरेच तर बघायला पाहिजे ते.
बघा बघा,
आणि काय ए बघ्या
होय का ना? असं असं अरे बापला, चला ये इथं.
बघ्या कॅचिंग.
हा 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 हा, माझं पिल्लो पिल्लो इथे ये, इथे ये पिल्लू, आलेला आहे पिल्लू.
थंडी वाजते बाबा. मम्मी मला सांग, तिथं म्हणते नुसतं बघे माझा आई माझी दादा माझा.
मग बघ्या मी बघ्याला घेतलं शेजारी.
तर चला गायज, ब्लॉगला इथं संपूया.
धर बघ्या, धर दादाला, हेच ते वेळा धर.
जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर
झोपूया, दुपारी पण झोपलेलं नाही.
साडे नऊ.
सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तले बाय.